साड्यांची खरेदी म्हणजे आपला जीव की प्राण. आणि एवढी खुश तर मी तेव्हाच असते जेव्हा कुठेतरी शॉपिंग करण्यासाठी जायचं असतं आणि आज तर साड्यांची खरेदी करण्यासाठी जायचं होतं. मी आणि मम्मी दोघीच निघालो होतो, आमच्यासोबत कोणी नव्हतं, त्यामुळे घाई करण्याचं सुद्धा कोणाचं टेन्शन नाही. आणि तिथे जाऊन पोचतोय नाही पोचतोय तोपर्यंत करायला घेतला पोटोबा, कारण हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आता ज्या कामासाठी आम्ही आलोय त्या कामाला लागलो. ही एक साडी मी चॉईस केली होती, मला तशी ती साडी आवडली होती, कारण मला अशा साध्या सिंपल साड्याच घ्यायला जास्त आवडतं, पण या दोघींना नाही आवडलं. मम्मी सोबत आहे हे तर तुम्हाला माहिती आहे, पण माझी एक बहीण सुद्धा सोलापूरमध्ये राहते, राधा, ती सुद्धा आमच्यासोबत आली होती. त्यानंतर आम्ही आणखी काही साड्या बघितल्या. ही साडी तर आम्ही फायनल केलीच होती. त्यानंतर आणखी दोन साड्या सुद्धा आम्ही घेतल्या. बाहेर गेल्यानंतर घेतला उसाचा रस, कारण माझ्या मम्मीला उसाचाच रस प्यायला खूप जास्त आवडतो. आणि पाणीपुरी सुद्धा आम्ही खाल्ली, तर कितीतरी वर्षांनी अशी उभा राहून एक एक पुरी घेऊन आम्ही खाल्ली असेल. टेस्टला ठीकठाकच होती, पण खायला तर मिळाली. आणि त्या दिवशी यायला आम्हाला खूप जास्त उशीर झाला होता. दुसऱ्या दिवशी आमच्या या महाशयांनी काहीतरी खाऊन घेतलं होतं, त्यामुळे त्याला उठता पण येत नव्हतं आणि चालता पण येत नव्हतं. आता त्याच्यासाठी तर मी काही नाही करू शकत, पण अभिला भूक लागली होती आणि त्याला खायला काहीतरी पाहिजे होतं, त्यामुळे मी रव्याचा उत्तप्पा इथे बनवला. आता यामध्ये घालण्यासाठी सुद्धा आमच्याकडे कोथिंबीर नव्हती, पण हाच एक असा पदार्थ आहे जो अभिला खायला खूप जास्त आवडतो. आणि सध्या याचं असं सुरू असतं, इकडे जेवण आणि तिकडे टी व्हीला एक कोणती तरी स्टोरी लावलेली असते. पण मी खुश आहे, कारण मोबाईल बघणं त्याचं बंद झालंय आणि आमचे राजेसुद्धा आता नीट झाले, त्यामुळे त्याची दंगामस्ती सुरू झाली आहे. एक साडी तर मी तुम्हाला दाखवली कोणती घेतली होती, पण माझी जी साडी आहे ती लॉंग व्हिडिओमध्ये तुम्ही बघा. आणि डीमार्टमधून ज्या बरण्या आणल्या होत्या ना, म्हटलं चला त्यामध्ये आता सगळं भरून ठेवूया. तर एकामध्ये मी मीठ भरलं. काळ्या तिखटासाठी आम्ही अशा प्रकारची बरणी वापरत होतो, तर म्हटलं चला ती चेंज करूया आणि ही सुद्धा मी काचेच्या बरणीत भरून ठेवलं. तिसऱ्या बरणीमध्ये सुद्धा मी लाल तिखट भरले. आता या बरण्या किती दिवस टिकतायत माहीत नाही. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.